नारायणगावकडे चाललेल्या एसटी बसचा पेठजवळील पंचवटी ढाब्याजवळ आज अकराच्या सुमारास अपघात घडलाय. हायवेवर अचानक आलेल्या मोटारसायकल स्वाराला वाचवण्यासाठी एसटी ड्रायव्हरने ब्रेक दाबल्यामुळे मागून येणारी एक्सयुव्ही कार बसवर मागील बाजूने आदळली. यात एक्सयुव्हीचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यात एक्सयुव्ही कारचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने यात कोणत्याही स्वरूपाची जीवितहानी झाली नाही. आंबेगाव ब्युरो चीफ दिलीप धुमाळ.
तर नारायणगाव अशी बस होती. आम्ही श राजगुरुनगरवरून नारायणगावकडे जात असताना पेठ गावामध्ये आमची गाडी वळत होती, परंतु एक मोटरसायकलवाला वयस्क वृद्ध असावा असा अंदाज, तर तो समोरून व्हायबल झाल्यासारखा केला. आमची गाडी वळत असताना त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात आमच्या ड्रायव्हरने, चालक चव्हाण यांनी गाडीचे ब्रेक दाबले. गाडीचे ब्रेक दाबल्यामुळे गाडी जागेवर थांबली आणि सदरचा प्रवासी आमच्या गाडीला आडवा होऊन पलीकडे निघून गेला. गाडी थांबली असताना मागून एक्स व्ही म्हणून महिंद्रा फोर व्हीलर गाडी येऊन मागून धडकली.